तर नमस्कार मित्रांनो. कोण आहे काका पडला तो हुशारवाला काका. त्याची इच्छा नाही. तर नमस्कार मित्रांनो, आज आहे संडे. तर आज संडे स्पेशल म्हणून आम्ही काय करतोय, संडे स्पेशल आज जायचं आहे. कुठं जाय? पाटगावला. काम कामात पाटगाव. तर पाटगावला जायचं आहे, तिथे शर्यती. तर तिथे आता आमचा जो बैल आहे म्हणजे शेरा, तो पण न्यायचा आहे. तर तिकडे अजून त्याला काय शोधतात, पैरा पैरा त्याला अजून पैरा शोधतात. आणि आम्ही तोपर्यंत फायटरने आलो, म्हणजे थोडी पेटपूजा करतो, वडा उसळ खातो. बदलापूरला आलो, मग जायचं आहे चिकन घेऊन, मग नंतर शर्यत शर्यतीला जायचं आहे. तोपर्यंत हे अशा प्रकारे आमची वडा उसळ आलेली आहे. आणि मग काल दाढी कडले, मला कसा वाटत, कसा दिसत तुम्हाला ना? दया खातो, नंतर तुम्हाला सांगतो काय करतो ते. नंतर त्या खाऊन गेलो, मग आलो बदलापूर गावात. बदलापूर गावात आलो तर तिथे चिकन घेतला. चिकन म्हणजे फायटर चिकन. मग आलो घरी. घरी आलो तर गाडीमध्ये बैल आणि बग्गी भरायची होती, मग तिकडे गेलो. हे बघ आता बैल चढवायला घेतलेत गाडीमध्ये. कसं चढायचं आता तुम्हाला दाखवतो. आणि हेड काय तर चढायला आहे. हो असते. हे बघ बैलांना चढाय ना अशी टेकडी लागते, तेव्हा ते चढतात. वा.
हम्म तसा नाही, ती माखवली जाईल म्हणून सांगितलं. चढ लागे चढ लागे झाला पोप्या. मधी याला टाक बारक्याला. नाही मधी बारक्याला टाक.
तर अशा प्रकारे आता ते बैल भरण्याचा कार्यक्रम चालू आहे. आम्ही पळालो, दोन बैल भरले आणि आम्ही आता चाललो. आता हे अजून हे तीन आहेत, अजून एकच आहे का रे? जोड नाही ना आता अजून शेरा आहे. शेरा काय माहित का शेराला शेरा नाही भेटत आणि टेम्पो पण नाही भेटत, ट्रॅक्टरात नाही तो. <laughs> आ पटल्या सुट्टे बाय घंटा. चला मग आता भेटूया थोड्या वेळात, बघू काय का कार्यक्रम आहे आणि काय नाही. तोपर्यंत बाय. नांद नांद
नांद नांद आहे, नांद आहे. अरे काही करायचं असं होतो.
पती येडाय नोंद हेंज.
दगडी का दगडी का
आमचा आता अड्ड्याचा प्लॅन चालू झाला आणि आम्ही चाललो, पण आमचा शेरा नाही.
झाला.
पण कोणता आहे?
रोज पाडा
कोणता सध्या?
सध्या
कोणता?
सैतान सध्या येऊ.
सैतान आणि सध्या आहे, सैतान आणि सध्या. नांद नांद. हा चला मंदिर गेल्या आता, का भूक लागले, मंदिर गेल्या खाईन. बाय तो परत आम नांद कराय थांबलो, नांद कराय मुताय थांबलो. थांबा पाच मिनिट म्हणजे मानाय थांबलो. यो मुतो तो.
रम्या का तू काय शपथ नाही करते ना रम्या का
अरे मुत मुता त्यात काय सगळे बा मुत्ता. आज थोडे तूच मुतो तो, माय मुता तू, यो मुतो तो, सगळे मुता का गाव मुतो तो.
आला.
तुझ्या शेतात मुतो तो. नांद करायचा, नांद कराय.
चला चला बसा चला.
चला आता आमचा मुतून झालाय, आता नांद करत
चल चांगला बस.
भेटूया थोड्या वेळात.
नंतर सदर गाडी बंद
हे बघ नांद आहे, नांद चालू. आम तुम्हाला चांगला नसं दिसत
आता ते सध्या
नाही, जवळ जेला दिसेल, जवळ जेला दाखव तू.
तुम्हाला आवाज यायला
थांबा, हे बघ पक्की फुल पब्लिक आहे. नांद नांद यो देख नांद,
तुला कोणी लावले देखा पाहिजे. हा देखा पाहिजे. आता दे का पळतो का नाही मग समजा ना आपल्या पायरा मग चांगला पळतो मग पायरा
हा मग मग करू ना मग.
हे देख आमचा रुग्या, त्याला फुल नांद आहे.
नांद आहे. हे खोल टाक.
खोला पटकन, खोला खोला खोला.
कोण आहे चाकना बेकना लेके आए ए चाकना है.
सगळा जेवण आलो आम्ही. देख सगळी सोय, सगळी कायच नाही ठेवायचा.
आणि सरला तो काय काय खाणार होते आता
आन्सर तिला मग जेवलोच नाही.
भजे नाही आणलं, भजे नाही आणलं.
ब- गेला ना.
अरे मग जेवलोच नाही अजून, फक्त नांद कराय नांद नांद. देख वडापाव आणला तीन.
यार गड्डा ड्रायव्हर तीन कोरसाड तीन पो आम चांगला
हो कोरसाड असू दे, आम्ही कोरसाड असलं तरी चालेल. खातू नंतर तुम्हाला दाखव तू काय काय सरते ती. देख पब्लिक पब्लिक देखा आत ती आहे माल नाही देखता या सरतील देखतील.
सदा दाखव तू धर ना. होटल काय काय काय
नाही थांबा नांद करतो थांब.
बाय आ
फुल पब्लिक होती ना, पब्लिक बघा पब्लिक नुसती इकडे तिकडे पब्लिक. आणि बैल ना बापरे, आड्डा आहे म्हणते साधं बैल असता का नाद. यो बघ या यो कोणचा आहे? यो यो पहिला आहे तो कोणचा आहे? काय टाकला तो पहिला आहे तो कोणचा आहे? रोशन यो कोणचा आहे पहिला आहे तो?
तिकडून ला तो साध्या
नाही यो यो आणि तो
तो नांद्या सैतान
आणि यो मग आपल्याला आता कोण कोणाचा आहे?
आता सैताननीच साध्या
यो सैतान यो सध्या याचे आणि याचे आणि यो रग्या
हा हा नाही आपल्या
पुन्हा का जोडी लागली ती मग काय सगळी गँगी आली ना इकडे तिकडे सगळा जेवण चला अड्ड्यावर. मग हे टोकापासून डायरेक्ट ते टोकापर्यंत येत होतो आम्ही. पाय दुखायला लागता रे, काय करणार नांद. उजवी साईड धन्यवाद. कोणाची? सचिन काकाची गे. आणि इकडे एका खड्ड्यामध्ये बैलगाडी गेली. होत
जोरदार नाद आहे का?
नांद
लोटीत पळा ना तुला.
हो.
हा. उद्या गाठ पात्या गाडी आणले का? बैल ना आणलं?
डावी डावी डावी
अरे पैसे लायचा सट्टा. हा
देख ना यो बैल ते पात्र देख थोडा डेंजर आहे. नाही आपण मरणार घरात वाटत
हा येड मरणाचे घरात या या असं रेक काम आप मागे यायला जाता.
नाही आपण ते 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 तिकडे जायला लागेल. मी पळायचा आवाज राहायला लागत.
हा तसा रिक्स जास्त नाही त्यात. अरे टंबाईल तर काय नाही करतात. हा ना चप्पल
हुशार कोण करीत
हा तो काय मामा रेट.
यो यो मामा हुशार करीत
हा सारखीच करता.
तिरका जरा काय तोंड चेहरा भेटणार.
बैल काय पळायला मागत नव्हता आणि नंतर मग काकाला उडवल्या ना, ठेप जी मारले ना, आता बघा. कोण आहे काका पडला तो हुशारवाला काका पडला.
मामा मामा
एटे हसायचा.
चुकेल माफी नाही.
नाही नाही
अहो काटा टोचला आहे शपथ. काटा केवढा टोचला.
अरे
काय पाहत माव नाही पडलं.
यो यो सगळ्यात आणि पळाला.
तो बैल बसला मावा थांबा, बैल बसलाय चल लगेच.
ये
मामा मामा बैल बसला.
हे काही होईल यांचा होत
मामा डोप्याव वाट रे थोडी तुला
टाकल्या मातुल तोडी ना होत
बैल ना पळत होत मला माहिती बैल ना. तो बा बैल ना पळत.
त्याची इच्छा नाही
शेपटेल जोम शेपटेल जोम.
कानाला चावा घे.
होत.
चला गाडी कॅन्सल बाजू. तिला नाही
हो टाकल्या सांगतोय कर पाकतील ये
त्यांचं ना पाका
पाकतील हे साईड तर पाकतील
ये साईड
रंग आहे तुला वाटला तो का पाक
पाकल
मग पळायचा आवाज मग काही डचकन.
बैल इकडे नंदेल पाकल पाकल
ना पाकल तो तिकडे यायला येतो. ह्यो पक्का डेंजर शक्ती मेकर आहे आवाज माकारा पक्का डेंजर हो ह्यो तो हा हा.
यो देख यो देख कसा नंतर यो देख यो कसा नंतर कंचा कंचा माता या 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 यो
मानवर एक चाक जाऊ दे महाराज.
जोरदार केलं साथ.
नाही तर पन्नास द्या बिन लग्नाच्या.
व्हिडिओ चालू आहे ना?
जय श्री आदर्श.
रोशन याचं शिंगा. अरे मस्त आलं, एकदम आलं नाही असं राहिला.
कुठली बी द्या पाचशे हजार द्या.
हे तो भी पलता.
ए कुठली बी द्या पाचशे हजार. ए कुठली बी द्या पाचशे हजार.
उजवी उजवी.
कुठली बी द्या पाचशे हजार. ए ए मला कुठली कुठली बी द्या पाचशे हजार. हा ना पलतात नाही. पाचशे हजार भेटते. ए कुठली बी द्या पाचशे हजार. ए उजवे. ए एक्सेल वाल्या कुठली बी द्या पाचशे हजार.
ए उजवी उजवी.
ए कुठली बी द्या पाचशे हजार.
ए उजवी उजवी. बघ ना कोण.
ए एक्सेल कुठली बी द्या पाचशे हजार.
अरे सोर मामा.
अरे चांबडेल दारा.
लय लांबशे आले दादा.
बोला रे.
तर रोशन, काय झालं? आपली पडली ना? तर आमची पडली, आम्हाला दुःख झाला.
पडले आज पडलेले.
शी.
आता आम्ही चाललो बैलाकडे.
हा ना, आता आम्ही चाललो बैलाकडे. हा तो नकोच बैल होता ना तरी. काय माहित काय झालं रोशन, काय झालं तरी तुझे अंदाजे?
तरी आता जरासे घासाघीस झाले म्हणून आमचे बैल सध्या
पण काजमुळं
आता आता पळाले रे, पळाले.
म्हणजे अरे आपलं पळालं नाही का त्यांचं कापू उडे तर चुकलं का काय?
थोडी उडी चुकलेले आहे आमच्या बैलांची म्हणून
ओके ओके, समाजला समाजला.
समजला आता. अरे काय झालं?
हारलो.
नान
परली परली.
नाही, काय जातो इकडे होता.
चला तिकडे. तर अशा प्रकारे आमचा आजचा नांद नांद संपलेला आहे.
आनंद खुला
आता जाऊन खाऊया चायनीज आणि मग झोपूया. तोपर्यंत मला एडिट व्हिडिओ करतो आणि मग नंतर पोस्ट करतो.
लगे
हा लगेच आजच्या आज.
लगे.
तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अरे रॉक मध्ये चर्ची गेलंय सांग ना.
आणि नांद नांद आमचा जिरला, बंगड्या दुखा लागला. Bye, see you, good bye. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. टाटा. यो ब्लॉगचे एंडिंग करीतो. बाय.
वर दिलाय दोन पारा गुलाल, दोन दोन पण गुलाल खपला तर नाही लायला अंगाल.
<laughs> बाय.